Guys, hello and welcome back to my YouTube channel. मी आता सध्या आहे कन्याकुमारीमध्ये. सो लास्ट टू व्लॉग्समध्ये तुम्ही त्रिवेंद्रम ला आम्ही कशा प्रकारे आलो आणि तिकडे काय काय फिरलो हे तर तुम्ही नक्कीच एन्जॉय केलं असेल. या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत कन्याकुमारीमध्ये आपण काय काय फिरणार आहोत. सो इथे आमचा वन नाईटचा जो स्टे होता, आम्ही आता रूम चेकआउट करून निघालेलो आहोत आणि आजच्या दिवसामध्ये आपण कन्याकुमारीचे जे साईट सीन आहेत ते व्हिजिट करणार आहोत. ते एका दिवसामध्ये आरामात होऊन जातात. तर मग अशा प्रकारे तुम्ही कन्याकुमारीला फक्त वन डे साठी स्टे बुक केला तरी सुद्धा खूप आहे, किंवा जर तुम्ही सकाळी येता तर तुम्हाला स्टे पण बुक करायची गरज नाही, तुम्ही सकाळीच येऊन रात्रीपर्यंत फिरून रिटर्न जाऊ शकता. अशा प्रकारे आमचं होमस्टे होतं हे वालं, आणि हे मी असंच ऑनलाईन काढलेलं, इथे नंबर पण दिलेला आहे. होमस्टे असंच मी ऑनलाईन काढलेलं. सो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि बाकी ॲड्रेस डिटेल्स पण दिलेलं आहे. एक जस्ट 4 to 5 मिनिट्सवरती आहे रेल्वे स्टेशनवरनं, बाय वॉकिंग तुम्ही येऊ शकता. आता काल आमच्याकडे लगेज होतं तरी सुद्धा आम्ही सामान घेऊन आलेलो चालत या ठिकाणी. आणि इथून 2 किलोमीटरवरतीच विवेकानंद यांचा स्टॅच्यू आहे आणि जो लास्ट पॉइंट आहे कन्याकुमारीचा तेही पाहायला मिळेल. स्ट्रीट्स बघा किती जास्त छान वाटत आहेत. ही गल्ली आहे, इथे आमचं स्टे होतं आणि इथे अजून सुद्धा स्टे अवेलेबल आहेत अशा प्रकारे. ओके, let's see आता कुठे ऑटो मिळतो आणि कशा प्रकारे आज आपण एक्सप्लोअर करतो. So this is the street of Kanyakumari. अशा प्रकारे इथे हायवे वरती सोडलेलं आहे आणि इथून आतमध्ये आपल्याला चालत जाण्यासाठी रस्ता आहे. एक मार्केट वगैरे दिसतंय, 5 to 7 मिनिट्सचा काहीतरी वॉकिंग डिस्टन्स आहे. समोरच पूर्ण पाणी वरपर्यंत आलेलं दिसतंय. ऍक्च्युली हा रोड असा खाली गेलेला आहे आणि ते पाणी समुद्र आहे अशा प्रकारे दिसतंय. खूप छान दिसतोय. तर अशा एका छान स्टॉल वरती आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी ब्रेकफास्ट नाही, स्नॅक्स म्हणता येईल आपल्याला, स्नॅक्स अवेलेबल आहे. तर थोडं फूड आम्ही ऑर्डर केलेलं आहे. इथून एक फेरी जाते, राईट? फेरी जाते. फेरीसाठी आपल्याला लाईन लावावी लागते. तिकीट असते त्याची, एंट्री फीस कितीपर्यंत असते?
हा, तर काहीतरी एंट्री फीज असेल त्याची एक, आणि आपली आपली फेरीमधून मग आपण त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. आणि या ठिकाणी छान छोटंसं एक मार्केट आहे, एक छोटीशी झलक तुम्हाला पाहायला मिळेल. सो आता वाजलेले आहेत 12:45 आणि आता सध्या बंद आहे फेरी राईड. ही 2 वाजता ओपन होईल. इकडे 100 रुपयेवाली आणि इथे 300 रुपयेवाली अशा दोन या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होतात फेरीज, त्याच्यातून तुम्ही पुढे जाऊ शकता. तोपर्यंत काही मार्केट शॉप वगैरे ते काय काय आहे अवेलेबल, let's see. तर जवळपास अर्ध्या तासापासून लाईनीमध्ये थांबलेलो आहोत आणि आता समुद्राचा लहरी खूप उंच उठतात, त्याच्यामुळे असं म्हणतायत की त्याच्यामुळे बोट सध्या तरी सर्व बंद ठेवलेलं आहे. त्यांची मीटिंग चालू आहे, एक डिस्कशन होईल काहीतरी आणि त्यानंतर जर सेफ असेल तर बोट घेऊन जाण्यात येतील. लाईन बघा किती जास्त आहे.
तर आज खूप जास्त हवा असल्यामुळे आम्हाला बोटीतून त्या ठिकाणी नाही जाता आलं ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांचं स्मारक आहे आणि तिथे अजून म्युझियम आणि काही गोष्टी आहे पाहण्यासारख्या, पण जीवापेक्षा जास्त काहीच नाही, त्यामुळे आम्ही त्या साईडला नाही गेलो. एक ट्रायल बोट गेली होती त्या साईडला, सेफ आहे का नाही पाहण्यासाठी, पण खूप जास्त समुद्राच्या उंच उंच लहरी असल्यामुळे तीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन वापस आली. आणि आजच्या दिवशी जे बोटीचा कार्यक्रम होता या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाण्याचा तो बंद होता.
पुढे आम्ही मदुराईच्या दिशेने प्रस्थान केलं. त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.